पन्हाळा तालुक्यातील कोतोली इथले रणजित चौगुले गेली 20 वर्ष आपल्या वाढदिवसानिमित्त रक्तदान शिबिराचं आयोजन करतात. तसंच समाजातील गरजू आणि वंचित लोकांना मदतही करतात. यावर्षी चौगुले यांच्या पुढाकारातून राबवलेल्या रक्तदान शिबिरात 250 रक्त बॅग संकलित झाल्यात. पन्हाळा तालुक्यातील कोतोलीचे रणजित चौगुले हे गेली 20 वर्ष आपला वाढदिवस विविध सामाजिक उपक्रमांनी साजरा करतात. यावर्षी त्यांच्या पुढाकारातून रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. रक्तदान शिबिरात 250 तरुणांनी रक्तदान केलं. गोकुळचे संचालक चेतन नरके, हनुमान समूहाचे अध्यक्ष बळवंत पाटील यांच्या हस्ते गरजू आणि गरीब विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्यांचं वाटप करण्यात आलं. तसंच दरवर्षीप्रमाणे चौगुले यांच्या संकल्पनेतून 50 झाडांचं रोपण करून ती जगवण्याचा निर्धार करण्यात आला. आर्थिकदृष्ट्या दुर्बल अनाथ व्यक्तींना मदत करणं हे आपलं कर्तव्य समजून वंचित व्यक्तींना आपल्या परीनं आधार देण्याचं आवाहन यावेळी रणजित चौगुले यांनी केलं. विविध क्षेत्रातील मान्यवर यावेळी उपस्थित होते.